झाला बो एकदाचा ऊस भरून. लय डोक्याला ताण होता या लाईटीचा. बरं झाली लाईट आज आज तरी टिकली, नाही तर रात्रीचं आहे ना वाघ सुटेली. रात्रीचं बारा द्यायला यायचं म्हणजे भीतीचं काम आहे. बरं दिवसा लाईट होती, ऊस भरून गेला. आता काय निवांत, आता आता काय डोक्याला ताण नाही. आता महिनाभर काय भीती नाही. आता बसतो आता थोडा वेळ जनावर आहे जवळ निवांत झाडाखाली.
चला बघ, गहू झाला भरून. आज लय लाईटीची कृपा झाली, आज लाईटच लय टिकली. आईला पण लय भारी काम झालं बरं का. जाऊ दे, टेन्शन नाही राहिलं आता. 8 दिवस पुन्हा वावर पाहायचं नाही. 8व्या दिवशी यायचं आणि पुन्हा पाणी लावून देऊ. तवर त्याला तणनाशकही मारता येईल, तवर गबाळाही वाढून जाईल. पातळ झालाय का काय काय झुंबाड करील तो तसा. गर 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 यमुन्याचं पाणी भरलं उडा उडी ग. दे रे काना दे रे दे आमची लुगडिया, दे रे काना दे रे दे आमची लुगडिया. अरे शरद भाऊ लय निवंत बसेल दिसतोय आज, बसलाय निवंत पाहू ना.
अय पोराव, अरे गाय मारेल ना, गप्पस ना गंगा, गप्प बसा, गप्प बस ते शांत, गप्प बस, गप्प बसा, गप्प बसा, मारेल बघा ती. आईला काय बो आज लय बोर झालं आज, लय डोकं बन बन करायला लागलंय. ऊसाचं बरं झालं भरणं होऊन गेलं, डोक्याला ताण नाही राहिलं आता. आईला रात्री एक तर लाईट राहत नाही, बरं झालं दिवसा लाईट होती, झालं एकदाचं भरणं, डोक्याला ताण नाही.
शरद भाऊ का रे लय निवांत बसला?
ये पिनू भाऊ ये. अय अरे तिकडे खेळा रे तुम्ही.
हा, ही काय जाऊ राहिली?
वय त्याच्यावर बस तिकडं, त्याच्यावर नकोस वोट, तिथं बस, बस तिकडं. काय म्हणतो पिनू भाऊ, काय चाललंय?
लय निवांत.
हा आता काय लाईट होती आज दिवसभर, ऊस भरायचं काम चालू होतं, झालं भरून.
झालं का?
हा झालं भरून.
आज लाईट लय टिकली मग.
हा मग आज देव पावला.
नाही तर लाईट टिकत नाही ना रे.
हा ना, तेच ना.
असं आहे. नाही बरं झालं, चालू होऊन गेलं.
हा
कामही महत्वाचं आहे ना रे.
हा ना, एक तर रात्री वाघ सुटेल आहे की नाही, रात्रीचं 12 द्यायला लय भीती वाटते रे.
हा. हा का? मग आता वाघाची भीतीच आहे ना रे.
हा तेच ना. काय चाललंय?
मा काही नाही, मजेत आहे.
हा का, काय काम चालले होते?
हा, माझं काम आहे ना, काही नाही, ते जनावरांचा गोठा आहे ना मोठा, मग ते जनावरांचं शेण वडणं, चारा घालणं, पाणी पाजणं, मा एवढंच काम आहे.
हा. गहू लय लवकर फेकला रे तू.
अरे गहू आहे ना, काय झालं परवा दिवशी भरून नाही दिला पाय फेकलं, म्हणजे आता गव्हाचा सीजन आहे.
हा ना, नाही पण लय आगाच गहू केला तू बरं का.
अरे आघात झाला म्हणजे पुढं जरा आपल्या एरीला आहे ना पाणी कमी पडत, मग त्याच्यामुळं आधीच फिल्डिंग लावली ना, म्हणजे एखादं पाणी कमी जरी पडलं तरी येऊन जाईल बा असं म्हण.
हा ते बरोबर आहे. हा नाही थंडी आहे ना या वेळेत, चांगली चांगलं येईल गहू बरं का.
हा गहू एकच नंबर येईल.
40 एक पोते होतील बघ एवढ्यात.
हा मग आता तो मग एक एक करे ना, व्हायला तर पाहिजेच म्हण. ते तसं एकाड लई वावराचं त्या गावाचे बा.
आता काय सगळे काम आवरले, घरी बसू बसू लय बोर झालोय बा मी.
हा मग रे
आईला काय करावं काय डोकंच चाला ना बा, असं वाटतं कुठंतरी जावं बा.
आता कुठे येतो?
आईला कुठं जावा अन काय करावा, हे बायको पोरं असले का नाही कुठं जाता येत रे, असं एकांटी जावं असं वाटतं मस्त.
अरे बायको पोरं म्हणजे हा एक डोक्याला तापच आहे बाबा.
हा ना, सिन्नरची यात्रा होती नाही का, या ना देवी माताची, भगवती मातेची.
हा हा होती ना,
अरे त्यांना घेऊन गेलो, आला हे घ्यायचं मला ते घ्यायचं, आईला या पाळणे, अरे पाळण्याचे तिकीट 80 80 100 100 रुपये, अरे 2000 रुपये लागले यात्रेला, तरी त्यांचं भरत नाही, पोरांचं बी नाही बायकोचं भरत नाही.
आहे ना मग. हा नाही नाही, ते काय झालं माहिती आहे का, ते कधी नव्हत घराच्या बाहेर काढले का ते मग नवऱ्यांना येड्यात काढी ते, असं काम आहे बायांचं.
हा हा असं मग असं चाललंय कुठंतरी जावा फिरायला.
फिरायला
हा कुठं जावं आपण असं तुला काय वाटतं?
यायचं का फिरायला?
हा जाऊ ना आपण, येतो का माझ्याबरोबर?
मग कवाय बी ते यायला जोडीदारांसंग नाही यायचं, मग कोण संग जायचं?
2-4 दिवस आहे ना आपण जरा फेरफटका मारून येऊ जरा.
हा येऊ ना,
अरे दररोजच आहे जनावर शेती काम.
कायमच ये.
या
अरे मरे पोहत आहे, जाऊ फिरायला आम, चल मग
हा ना तेच ना. हा कुठं जायचं?
जाऊ मुंबई तिकडं.
मुंबईला
समुद्र पाहून येऊ.
चौपाट्या बिपाट्या आहे की नाही?
मग काय, अरे बाहेरले मजा येते फिराया.
हा ना,
यायला कुठं काही पाळणे बिळणे असले तर आपण मस्त जाऊन बसू, एन्जॉय घ्यायचं रे.
मस्त एन्जॉय घेऊ बा. <laughs>
आल्या आल्या आयुष्यात करायचं काय?
बरोबर आहे ना,
अरे शेती कायमची आहे. हा
बरोबर आहे तेच ना. अरे मी तर इतकं वैतागलोय, इतकं वैतागलोय. आले हे सर गाव सोडून अजून मी वर्ष झाले गाव अजून सोडेल नाही माहिती का.
हा ना.
हा तेवढी ती यात्रा केली काय तेवढीच. बाकी तुला सांगतो नाशिक जिल्हा तर मी अजून लहानचा मोठा झालोय, नाशिक जिल्ह्याच्या बाहेर जायला नाही बाबा.
अय आम्ही आत्ता मध्ये गेलतो, पोरं पोरच होते, दमनला तिकडून.
कुठं? हा का?
आईला लय मजा रे.
अरे तिकडं दारूला स्वस्त भेटते म्हणते.
अरे दारू म्हणजे लय एन्जॉय केला.
हा का?
80 रुपयाला उशिबलू एवढी.
यो बाबू. आईला आईला मग तर चंगळच झाली असेल ना.
जंगल म्हणजे तुला सांगतो तिथं ते समुद्र आटतो ना, आणि हे आले हो त्याला उस्माळे आले हो, लय लय माझ्या पाहिले जेवणन खावणन.
हा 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 का? हा हा.
अरे लय लोक रे लांब लांबून येत्या.
आईला चांगली मजा केली मग आहे तू.
अरे माझ्या म्हणजे काय सांगू तुला, अरे आमच्या आणि माझ्याच कोणी केली नाही.
हा हा.
आम्ही 8 दिवस बाहेर होतो.
मुंबईचं तुला सगळं माहिती आहे ना?
मुंबईच माहितीच.
मग कधी निघायचं बोल.
तू म्हणला उद्या तर उद्या जाऊ.
हा बाय, मला काय रस्ते माहीत नाही. हा, कशाने जायचं?
हा आपण रेल्वेने जाऊ ना मग काय.
रेल्वेने जायचं का? आयला मी आजपर्यंत कधी रेल्वेत बसेल नाही, तो आज सांगते तरी रेल्वेत बसायला भेटेल मला.
अरे भेटलंय बिन कमी पैशात.
हा ना, मग जाऊच आपण.
हे जाणारच.
कधीचा टाईम ठरव आता फिक्स तू.
उद्या आहे ना संध्याकाळी चालतो का दिवसा जायचं?
हां. नाही नाही, सकाळी जाऊ, 2 दिवस राहून येऊ, सकाळी सकाळी जाऊ.
आईला मग सकाळी पाय सारखं भेटल आपल्याला.
हा कसं आहे, बायको पोरं झोपेल राहतील. आपण आहे ना इथून लागलं असतं सकाळी पहाटे, तू म्हटलं ना 4 वाजता, 4 वाजता निघू लागलं असतं.
हा हा चालेल चालेल.
चालेल ना?
आणि या बाय असे जागजागी ना रेल्वेचे ते बोसके नाही का राहती डोंगर कोरेल, ते सुद्धा पाहशील तू.
हां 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 हा ना.
आईला तू म्हणशील खरंच पिण्या भेटला ना, खरंच आला.
हा ना, माहिती लय इच्छा आहे लहानपणापासून बा मुंबई पाहायची.
जाऊ चाल.
बरं बरं, चला जाऊ मग आपण. हा, सकाळी आवरून ठेवतो मी.
हा जाणार.
तू येतो माग का मी येऊ तुला उठवायला?
नाही मी लवकर उठवतो 5ला.
5ला उठतो का मी? असं करतो, बॅग बिग भरतो, मीच येतो तो घरी.
हा हा ये ये, पण घरी सांगू नको काय बर.
हा नाही नाही, घरी नाही सांगायचं म्हणून तर तुला सांगू राहिले.
हा ती पण मग तुझ्या बायकून पोर म्हणतील ना भाऊ बॅग बिग कुठं बदली.
नाही नाही, काय म्हणणार नाही. नाही, ते झोपात राहतील, 4 वाजताच मी झोपातून निघून जाईल.
हा ये गुंगारा मारून चालेल.
हा असं.
हा बघ फोन येईल तुला.
हा बरं, जाय मग, आवरून ठेवतो होता.
हा मी लगेच घरच्यांना, मला मोबाईल बाबा,
हा तो काय बाबा, तो रिकामाच माणूस आहे.
मला लगेच मोबाईल.
बरं आहे, तो चांगला आहे बाबा.
मग मी लगेच मंडळीला आणि त्यांना सांगतो बॅग बिग भर.
हा बरं बरं.
येऊ का जाऊन मग?
हा जाय, आवरून ठेव, मी येतो सकाळी पहाटे 4 वाजता.
चालेल ये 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 रे, तुझ्यासाठी काय नाही.
हा
I I पुढची कुठं जाऊ आपण, तेवढीच बाहेरच्या हवा तर खाऊन येऊ.
बरं बरं, चल. हा मग.
अरे मुंबईला लोक म्हणते ना नारळ फुकाटे, बरं पाहू चौकशी करून.
हा ना, बरं आहे, तो मिळते तरी मला पाहायला भेटेल.
हा चालेल, येतो मग.
चल चल, हा चल, मी येतो पहाटे सकाळी 4 वाजता.
येऊ. हा ये ये ये.
चालेल चालेल. आयला पिनू गेला बा. हा त्याच्या मिळते तरी मुंबई पाहायला भेटेल आपल्याला, जीवाची मुंबई. उद्या पहाटे 4 वाजता निघून जातो, 2-3 दिवस मस्त मजा करीतो, मग येतो. ए अरे वा गंगा, चला घरी, चला चला चल रे. अरे नाही तर ऐकलं नसेल ना, नाही देतील मायला सांगून खरं खोटं. चला जाऊ.
बाई एवढं काम आवरायचं पडलंय. होय बया, झाडझुड करायची पडली. हे पिंजरे कुठं जाऊन बसले काय माहिती. हा एवढं झाडायचं जुडायचं पडेल. किती घाण झाली इथं.
काय ग मम्मी, काय करते?
कुठे गेली होती ग तू? हा झाडझुड पडली, तुला कळत नाही का?
मी खेळायला गेलते.
हा लहान गोडी राहिली का खेळायला जायला?
मग खेळलं तर काय होतं जरासं?
उलटा घोळ करून हानी ना तुला मी. हा जास्त प्रत्युत्तर देते तू.
मी नाही देत तुला.
मग झाडलं का नाही?
तू आता झाडेल ना.
नुसतं खेळायचं नुसतं खेळायचं. जसं सुट्ट्या लागली ना सकाळी खेळायला जाते तर परत संध्याकाळी घरी येते. लाज वाटते का काही तुला?
मग काय होतं, लहानच आहे ना मी खेळायला.
लहान आहे?
मग
अगं घोडमे सातवीला जाते ना तू आता शाळेत. हा लहान आहे म्हणे. आरवला लहान म्हटलं तरी चालेल एका वेळेस. हा तो 4च वर्षाचा आहे. 13 वर्षाची गोडमी झाली म्हणे लहान आहे. दर झाडू लवकर झाडून घे.
मग काय होतं
तिकडून येतो कोपरा, तो कोपरा झाड पहिला.
काम?
हाय नीट झाड, धूळ उडते अंग. आणि का ग पप्पा कुठे?
हा पप्पा पप्पा कपडे घेऊन इस्त्री करायला गेले.
हा पप्पा इस्त्रीला गेले?
हा
कोणता कार्यक्रम आहे?
ते काय झालं, पप्पा आणि पिनू काका ना फिरायला मुंबईला जाणार आहे.
हा काही नको चावळू.
हा अगं खरंच
खरंच
हा
आमच्या कानाने ऐकलंय आम्ही.
खरंच आम्ही काढत ऐकलंय.
ग मम्मी, आम्ही तिथं खेळत होतो ना, तर पप्पा आणि पिनू काका तिथं बसले आणि त्यांचं आम्ही सगळं बोलणं ऐकलं.
हा हा का?
हा
आणि पप्पा आणि ते ना सकाळी 4 वाजता जाणार आहे.
मला तर काय म्हटले नाही पप्पा.
तुला कसे म्हणतील, आपण नाही का कुठं जत्रेला मागं गेलतो पाय, तेव्हा कसं तू म्हणली हे घ्यायचं, आम्ही म्हणलो हे घ्यायचं, त्याच्यामुळे पप्पा चिडले, पप्पा एकटेच जाणार आहे.
हा का?
हा
येऊ दे त्यांना, त्यांच्या कबीत पाहते. आणि पिनू काका कुठे?
ते पिनू काका गेले घरी.
घरी गेली का?
हा
हा
थांब आता त्यांच्या घरी जाऊन त्याचा बेत पाहते.
जाऊच देऊ नको, मला जायचं तर आम्हाला घेऊन जा.
तू ना आता ना 3 वाजताच उठ.
हा
बाबा 4 वाजता जाणार मग 3 वाजता उठू का मी?
हा मला तर वाटतं तू 1 वाजताच उठून बस
हा.
रात्रभर झोपतच नाही ना मी.
आणि नको झोपू.
मी काय म्हणते, घरामध्ये ना मी खिचडी भात केलाय, तो खाऊन घे तुम्ही.
हा बर. हा हा हा
मी आले पिनू काकाकडून. आणि पप्पा आले तर म्हटले ना मम्मी कुठे गेली, तर पप्पाला काय सांगू नको पिनू काका गेली म्हणून, बरं का?
हा नाही नाही नाही. हा चल रे.
वय मी आले पिनू काका जाऊन. भाई हा आहे रिकाम टावळा. हा याने माझ्या नवऱ्याला कामाला लावून दिले. हा थांब याचा बेतच पाहते. रिकाम टावळा कुणीकडचा.
शेणखत आता भरपूर झालं, ट्रॅक्टर 2 ट्रॅक्टर भरतील आता. 1-2 दिवसा नाही ना लगेच भरून टाकून देऊन लगेच वावरात टाकू.
अरे कौलय लय जुने झाले, फक्त गबाळ झालं इड बा. बरं चल, कोणीतरी एखादं गरीब गरीब भेटलं ना तर त्याला सांगतो, ए बाबा तसेच घेऊन जाय, तुला एखाद्या गरीबाला दान केलं तर चांगलं. जाऊ चल, टाकीत पाणी पाहतो, पाणी थोडंच राहिलं बा. बस आता इड गरीब. इथं बरं वाटलं बाय.
हे बाया पाय सफेद बागळा कसा बसला इड. हा पा पिनू भाऊ, बरं आहे का?
का हो वहिनी?
का लय निवांत बसले?
हा मग आपलं कामच ते.
हा मग
हा झालं काम धाम आवरले, आता बसले.
हा का? लय रिकामी रिकामी बसले पण.
मग रिकामी आता काही नाही काय पळत सुट्टा त्या रस्त्यानं.
का?
हा
मी ऐकलं तुम्ही एजन्सी खोलली माणसं हिंडवायची.
काची? कोण मानलं?
हा
काय?
नाही, ज्याचा सुरळीत परपंच चाललाय ना त्याचा कसा नाश व्हायचा हे पक्क तुम्हाला माहिती.
हो वहिनी, तुमच्या तोंडाला काय हाडबीड आहे का नाही?
हा
आज पोत कोणाचं वाईट नाही केलं, आणि मी काल तुमच्या परपंचात मध्ये पडून तुमचं वाईट करू?
तुम्ही आहे ना? हा का? म्हणजे हे बरोबर चोराच्या उलटा बॉम्बा.
अहो, काय चोराचे उलटे बॉम्बा?
हा का मानावर पाहिलं का तुम्ही?
हा हा नाही बा, काय भेटलं नाही मला.
नाही
नाही नाही, एक तर तुम्हाला माहिती आहे का, माग एवढं टेन्शन वाढलं, पोरीचं लग्न जुळाना, जावय मिळाना, भाकर गिळाना, काय सांगत.
हा याच्यातून कोणती कामं होते जावं
हा काम मेन होते.
का?
हा
घरची का पासून तुम्हाला काळजी लागली?
अहो काळजी लागणारच, एकदा पुरी मोठ्याला झाल्या म्हणजे लागतच काळजी. मग
हा का? बाई, नवतरणापणे गाव हिंडू हिंडू थकला, म्हातारपणी संसाराला बी लागला.
चालूच राहत संसार, हे लय मोठं आहे काम.
हा
हा ज्याच्या दारी खुटा तो राजाहून मोठा असं आहे.
वा वा वा. हाय ना? ते बाकी ना साडे.
आता आम्ही काय नाच घातला?
हा एखाद्याचा परपंच जर चांगला चालत असेल ना त्याचा कसा बिनसून द्यायचा ना हे तुम्हाला येतं बरोबर.
तुम्ही माशी म्हणजे झालं काय वाई नाही, तुम्ही असे काय वाय बनवानी बोल राहिले?
तुम्हाला नाही माहिती की काय झालंय? मी काल आले तुमच्याकडं.
नाही का आला?
हा
पाणी प्यात्या, पाणी देऊ
काय गरज नाही मला तुमच्या घरचं पाणी नाही प्यायचं, चाय नाही प्यायचा.
का? असं काय राग आला तुम्हाला?
हा काय बिनसावलं मानावऱ्याला सांगा लवकर तुम्ही.
कोणा? मी काल बिनसावला
बाई भोळा बाबडा मानावरा बिनसून ठेवला तुम्ही.
भोळा बापड्या.
हा
अरे वा वा वा, अरे तो एवढा आहे, तो अख्ख्यांना ओपुनीला असा माणूस तो नवरा, तू म्हणते भोळा बाबडा.
मानावरा आहे ना, मला माहिती कसं आहे, तुम्ही नका शिकू मला अक्कल.
काय झालं काय मला सांगा बरं.
तुम्ही मानवऱ्याला काय सांगितले हे मला तुम्ही सांगा पूर्ण वाक्यामध्ये.
वहिनी, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय.
झालंय
तुमच्या नवऱ्याचं मा बोलणं नाही, चालणं नाही, काय चावला त्या तुम्ही म्हण मा नवरा फुगावला
असं का?
आणि तुमचा नवरा दुसऱ्यांचा ऐकल काय? हा,
मानावरा तर नाही ऐकायचा, पण तुमच्यासारखे कान भरणारे असले ना मग काय नाही ऐकणार मानावरा.
आपण नाही काय म्हणेल बुवा, त्याची माही 2 दिवस आपण गाठही नाही.
हा घ्या आईची शपथ तुमच्या, तुमच्या आईची शपथ घ्या.
हा, आई वारली.
लय लवकर गेली, खोट्या शपथी खाल्ल्या असं म्हणून.
हा मग नाही नाही नाही, ती वारली, तिला वारून 3 वर्ष झाली.
हा हा ना, ती लय लवकर गेली म्हातारी, मी तेच सांगते.
अहो, काय झालं आता अचानक संध्याकाळी आजारी झाली आणि सकाळी 9-10 गेली, दवाखान्यात नेवस्त गेली.
हा ना, बरं आहे, लवकर सुटली.
जाऊ द्या, सुटू द्या, तिचं वयच झालत.
हा मी काय म्हणते, तुम्ही म्हणता काय मानावऱ्याला भेटले नाही तुम्ही?
बोला ना. नाही नाही, बोलणं नाही, चालणं नाही.
हा काट नाही, भेट नाही, काहीच नाही.
4 दिवसापूर्वी भेटला होता गावात.
मग ऐका ना, बाई नंबर मुंबईला जायचंय मला, मला तिकीट भेटतील का?
त्या मुंबई तुम्हाला कोण म्हणलं असं?
हां म्हटलं कोणतरी.
पाहिलं आता तोंडात आणाय कोण राहिलं ना.
हा
म्हणलं कोण? तुमचं नवरा म्हणला काय?
तुम्हाला मुंबईला जायचंय ना?
आहे आम्हाला माक जायला पैसे का वहिनी?
असं का? म्हणजे लोकांच्या झेंडा पंढरपूर करता काय?
अहो, लोकांच्या झेंड्यावर पंढरपूर केलंच पाहिजे, तरच देवघरी येतोय.
हा आणि तुम्हाला फसवायला का मानावरच भेटला का गोळा बाबडा?
त्याला का न फसवलं
हा तुम्ही काय काय म्हटले, तुम्ही मुंबईला जायचंय तुम्हाला?
मुंबईला? म्हणजे आमचे ते गाजर काढले, गाजर ते गाडीत घेऊन जायचंय.
हा गाजर ना? आणि चौपाटीला कोणाला कुठं बसायचं चौपाटीवर?
ते तिकडं पाय सारखं आहे ना.
समुद्र.
हा, समुद्र पाहू बुवा असं तिडव चाललोच तर एक दिसत येत माणूस.
हा आहे ना, पण तुम्ही चालले ना, मानावर नाही चालला?
आहे ते आले तर नेऊ.
नेऊ एका सव्वा आणि ठेवी ना कानाखाली, सगळं खोटं असं बदा बदा खाली पडेल. हा मग काय फित होतं मानावऱ्याला, तुला लाज वाटते का काही?
खाली.
हा
हो, अहो नीट बोला, नीट बोला जरा.
हा खिशात नाही आनंद बाजीराव म्हणा, कोणते गाजरं लावले तुम्ही?
मग एक बिघा गाजर आहे, एक पिकअप भरून चालली माई.
वावरात कधी गारका दिला का तुम्ही?
मग काय बिगर गारक्याच होय काय?
हा, बिगर गारख्याचे का? पाहिले का गाजरे केवढे झाले, एवढे झाले का एवढे झाले?
नाही मस्त मोठे झाले.
हा, तुमची बाता चालू होता ना सकाळी
दुपारा.
दुपारी? हा, आंब्याच्या झाडाखाली.
हा हा इकडे जाणार पै तुमच्या.
हा, त्या सगळ्या मग पुरीने ऐकल्या, मला घरी येऊन सांगितलं का पप्पा मुंबईला जाणार आहे.
हा बरोबर आहे, तुये दोन्ही पोरं तिकडे खेळत होती.
हा,
अय म्हणजे तुही पोर एवढी ये का लाव्या लाव्या लावी ती का?
लावे लावे नाही बाई, पोर खरं सांगत होती मला.
काय म्हणत ती?
हा, तुम्ही मुंबईला जाणार आहे सकाळी 4 वाजता?
हा
हा, अहो भाऊ, माझा माणूस कधी इस्त्रीचे कपडे घालत नाही.
मग
हा, घरात आला, 2 जोड्या कपडे उचलले आणि घाई घाई इस्त्रीला टाकून आले.
आपण जाऊ द्या ना, त्यांना हौस असेल इस्त्रीचे कपडे घालायचे.
हा, तुम्ही नका खोटं बोलू बरं का.
काय झालं आमचं, आम्ही काय केलं तुमच्या कुठं आम्ही संसारात पाणी वतू राहिलो.
हा, पाणी नाही हो, आता डोंगरच पाडू राहिले माझ्या संसारामध्ये.
आता खरं बोलू का, तुमचाच नवरा म्हण मला इड बसू बसून काम करू करू बोर झालंय, मी येतो म्हण.
हा हा,
मग आम्ही ना ट्रेननी जाणार आहे, ट्रेन.
ट्रेनने जाणार आहे ना?
हा काला
मला पण यायचंय मग. माय तिकीट काढा, पोरांचं काढा.
वहिनी तिकडं तुमचं काय काम नाही, आम्ही दोघंच चालू बाई.
हा, म्हणजे दोघं चालले का? कितीची गाडी चालले?
आम्ही उद्या पहाटे 6च्या रेल्वेनं.
6च्या? 6च्या रेल्वेने चालले.
6ला गेलो की इडून 1-2 वाजता उतरू आम्ही मुंबईमध्ये.
हा का? का ते मुंबईमध्ये कोणी आहे का तुमचं नातेवाईक?
आहे ना
हा
माया नातेवाईक आहे ना.
हा, कोण आहे?
हा चुलत मेवणी द्यायले.
चुलत मेवणी का?
हा
मग मेवणीला भेटवायला चालले का त्यांना?
नाही नाही हो, मग आता तुमच्या नवऱ्याचं चाललं, मी काम करू करू थकतो इड, मला इतकं बोर झालंय म्हण, तर मग येऊ फिरून म्हण.
मग बरं, तुम्हाला मेवणी का जायचं हो?
अहो मेवणी कच चाललो, 2च दिवसाचं काम आहे, त्याला येऊ द्या, फिरून येऊ द्या, काय मज घरात काय मज घरात, जाऊ द्या.
कुठं ते घरात राहते, त्यांच्या घरामध्ये एक तास तरी पाय थांबतो का? हा
अहो मग आता त्याच्या पायाला भाऊ आहे जास्त, मग पळतोय.
हा, नाही नसलं काय काम तरी गावामध्ये जाऊन मारुतीला दर्शन घेऊन या त्या पार.
हा पण मग येऊ दे महासंघ, मलाही जोडीदार नाहीच, मग त्याच्या निमित्तानं मी मुंबई फिरून येतो.
तुम्हाला फिरायला जायचंय ना, मग तुम्ही एकटे जा. का आलं का?
का बर का बर?
हा, तुम्ही तुमच्या यांनी एकटे जा. मला माहिती आहे तुमचं काहीतरी गोट्या गोंधळ आहे.
अहो पण मग तो माझ्या जोडीदार आहे, येईल फिरून त्या निमताना.
नाही, मला माहिती आहे तुमचं काहीतरी गट्टा गोंधळ चाललाय. तुम्ही माझ्या नवऱ्याला फिरू नका आणि
मग तुमचा नवरा तुमच्या ताब्यात आहे काय?
काही नका चावळू तोंडाला येईन ते.
काय भरोसा आहे?
हां, मी काय म्हणते, तुमचं काही गट्टा गोंधळ असला ना तुम्ही एकटे जाऊन फिरून या, माझ्या नवऱ्याला न्यायचं नाही.
हा?
आणि हे मी तुम्हाला सांगितलंय हे त्यांना कळता कामा नाही. त्यांना जर कळालं की मी येऊन तुम्हाला सांगून गेले मग तुमचा भेद पाहिन मग नंतर मी, समजलं का? मानवऱ्याला न्यायचं नाही. हां
नाही तर राहिलं बा.
हां, नाही तर एक सामान देईन ठेवून परत जर मानावऱ्याला फितवलं तर.
राहिलं अवघड बाई आहे रे. पाहिलं ना, आईला तिचाच नवरा मला म्हण का मग आपण कुठंतरी फिरायला जाऊ, आणि मी त्याला म्हणलो मग मुंबईला जाऊ, समुद्र पाहू चाल. बरं लई पैशानं नाही जायचं, रेल्वेनं जायचं आणि रेल्वेनं यायचंय. हं? अरे काय बा, आणि एवढी डेंजर बाई, आईला याला कोणी भेटली काय माहिती भाऊ, अवघड आहे बाबा. आणि वरून म्हण त्याला म्हणूही नका, म्हणजे काय बाई पदर खुसून आली होती पिण्याला दुपटाया काय काय माहिती. जाऊ दे भाऊ, मी त्याला म्हणणारही नाही, कुठं त्यांच्या घरात वाद घालून देतो. पण तो म्हणेल मी तुला काय करायचं पहाटे 4ला येतो, तो येणार म्हणजे येणार, आणि आम्ही दोघंही जाणार म्हणजे जाणार. चला आता मी जातो घरी, चला.